Sushma Swaraj यांनी पुलवामाचा मुद्दा उपस्थित केला. चीनमधील R I C बैठकीत त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी निनाद झारे सध्या आपल्या संपर्कात आहेत. निनाद, काय नेमकं यावेळेला Sushma Swaraj यांनी निवेदन केलंय?
पाकी पाकिस्तानमध्ये जो जो काल आपण सर्जिकल स्ट्राईक केला त्यानंतर आज पहिलीच परराष्ट्र विभागाची पहिली जी चीनमध्ये बैठक सुरू आहे. परराष्ट्र मंत्री Sushma Swaraj आज चीनमध्ये आहेत. Russia, India आणि China अशी ट्रायलॅटरल समिट शिखर परिषद आज चीनमध्ये होतीये. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर चीन आणि भारत यांचे परराष्ट्र मंत्री त्यांची भेट झाली आज सकाळी आणि त्या बैठकीमध्ये चीन बरोबर बोलताना, चीनच्या शिष्टमंडळाबद्दल बोल शी बोलताना Sushma Swaraj यांनी काल झालेली पुलवामामध्ये झालेला दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर पाकिस्तान कसं गप्प बसून जैशच्या सगळ्या कारवायांना पाठिंबा देते याविषयीचा मुद्दा उपस्थित केला आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आता पाकिस्तानची को कोंडी करण्याचा भारताचा जो गेल्या काही दिवसातला प्रयत्न आहे त्याचाच हा पुढचा भाग आहे. आपण जर पाहिलं तर काल भारताने हवाई हल्ला करून पाकिस्तानला धडा शिकवलेलाच आहे. त्यामुळे सामरिक दृष्टीने आपण कारवाई केलेली आहेच. आता त्यावर चीन सारख्या पाकिस्तानच्या मित्र राष्ट्राशी चर्चा करताना सुद्धा पाकिस्तान कसं चुकतंय याचा मुद्दा आपण अधोरेखित केला आज. त्यामुळे सर्वच दृष्टीने पाकिस्तानची कोंडी करण्याचा हा भारताचा प्रयत्न आहे. त्यात Sushma Swaraj यांनी पहिलं पाऊल चीनमध्ये जाऊन उचललेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
धन्यवाद निनाद या सविस्तर माहितीसाठी.